नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी ही पारंपरिक आणि पौष्टिक आहे बरं का. पौष्टिक यासाठी पालक आहे, शेंगदाण्याचं आणि डाळीचं मिश्रण आहे, त्यामुळे अगदी रुचकर आणि टेस्टी होणार आहे आजची रेसिपी. चला तर मग फार वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून घेतला आणि 4 ते 5 पाण्यानी धुवून घेतलेला आहे. पालकाला खूप सारी माती होती, त्यामुळे 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर चाळणीत पाणी नितळण्यासाठी ठेवून दिला. पाणी नितळल्यानंतर बारीक अशी भाजी कट करून घ्यायची, कारण की आपण या भाजीला चांगलं शिजवूनही घेणार आहोत. जर खूप मोठी मोठी ठेवली तर ती चांगली व्यवस्थित शिजली तरीही मॅश होणार नाही, त्यामुळे बारीक चिरून घ्यायची. भाजी बारीक चिरून घेतल्यानंतर एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये ही सगळी भाजी घालून घ्यायची. आता तुम्हाला आवडत असेल तर चण्याची डाळ घातली तरीही चालेल, पण चण्याची डाळ 15 मिनिटासाठी पाण्यात अगोदर भिजत ठेवावी लागते. मी ती भिजत ठेवली नव्हती म्हणून मी एक मूठ इतकी तुरीची डाळ 2 पाण्यानी धुवून घातली. एक मूठभरीचे कच्चे शेंगदाणे घातले. आता याच्यावरती भाजीच्या वरती येईल इतकं पाणी ठेवायचं, एवढं पाणी या भाजीमध्ये घालून घ्यायचं आणि गॅसवरती चांगली मऊसर होईपर्यंत भाजी आपण शिजवून घेणार आहोत. पालक जेवढा छान शिजला जातो तेवढी या भाजीची चव वाढली जाते, त्यामुळे पालक, डाळ, शेंगदाणे अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचे. या ठिकाणी शिजताना मीठ घालायची किंवा हळद घालायची गरज नाहीये. मीठ घातलं तर पालक काळा पडेल, त्यामुळे इथे मीठ घालायचं नाही. आता एक 10 मिनिटासाठी चांगली भाजी आपण शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती अगदी मऊसर होईपर्यंत भाजी शिजवून घेऊयात. भाजी शिजवताना पळी ठेवायची त्यामुळे काय होतं, भाजी उतू जात नाही, आहे तशी व्यवस्थित शिजली जाते. या पद्धतीची भाजी अगदी मऊसर अशी शिजवून घ्यायची. आता भाजी तर शिजलेली आहे, बाजूला ठेवूयात. काही ठिकाणी हिरव्या मिरचीची केली जाते, आमच्याकडे काळ्या मसाल्यातही केली जाते, म्हणून मी काळा मसाला वापरणार आहे. 1 चमचा काळा मसाला घेतलेला आहे घरगुती साठवणीचा, 1 टीस्पून ज्वारीचं पीठ, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. 20 ते 25 कळ्या इतका हा लसूण आहे. तुम्हाला जर काळा मसाला नको असेल, हा घरगुती साठवणीचा मसाला, तर तुम्ही इथे 4 ते 5 मिरच्या घेऊ शकता आणि त्या लसणाबरोबर चांगल्या बारीक करून घ्यायच्या. माझ्या मुली खाणार होत्या म्हणून मी हे काळ्या मसाल्यात बनवलं आहे. चला आता लसूण ठेचून घेऊयात. अर्ध बोबडा असा लसूण ठेचून घ्यायचा. या भाजीला काही जास्त तामझाम करायची गरज नाही, अगदी झटपट होते ही भाजी. सगळा लसूण असा चांगला अर्ध बोबडा चेचून घ्यायचा. यामुळे काय होईल, लसणाचा पूर्ण स्वाद आपल्या भाजीमध्ये उतरेल आणि भाजीला एक अप्रतिम अशी चव येईल.
लसूण ठेचून घेतल्यानंतर आता जी भाजी आपण शिजवून घेतली होती ती घेतलेली आहे मी. यामध्ये जे 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलं होतं तेही यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पावभाजीच्या मॅशरने अशी चांगली भाजी मॅश करून घ्यायची आहे. चांगली एकजीव करून घ्यायची, जेणेकरून आपली भाजी एका बाजूला पाणी एका बाजूला भाजी असं होणार नाही, सगळं व्यवस्थित अगदी मिक्स होईल. सगळी भाजी मॅश करून घ्यायची आणि याच पातेल्यामध्ये मी फोडणी देणार आहे. पाणी घालून घेतलं, थोडंसं पातळसर करून घेतलं, कारण शेंगदाण्याचं 1 चमच कूटही आपण घालणार आहोत. भाजलेले शेंगदाणे आहेत आणि त्याचं कूट करून घेतलेलं आहे. भाजी बाजूला ठेवून दिली आणि तेच पातेलं परत मी फोडणीसाठी ठेवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात तेल. एक पळी किटलीतल्या पळीतलं एक पळी इतकं तेल घालणार आहे मी. जास्त काही मसाल्यांची याची जरूरत नाही आहे भाजीला. ही भाजी अशीच खूप सुंदर आणि चविष्ट लागते. भाकरीबरोबर भाताबरोबर अगदी अप्रतिम अशी लागते. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जिरं घालून घेणार आहोत आपण. अगदी मोजक्या मसाल्यांमध्ये स्वादिष्ट आणि टेस्टी अशी ही भाजी रेडी होते. जिरे घालून घेतलेले आहे. जिरे चांगले तडतडले की यामध्ये घालून घेऊया भरपूर असा ठेचून घेतलेला लसूण. लसूण या भाजीला भरपूर घालायचा, लसणामुळे अतिशय रुचकर अशी ही भाजी लागते. ठेचून घ्यायचा असा अर्ध बोबडा आणि मग घालायचा. आता सगळा लसूण लालसर होईपर्यंत, त्याचा स्वाद सगळा भाजीत उतरेपर्यंत परतून घ्यायचा आहे. सगळा लसूण छान असा परतून घेऊयात. आता लसूण चांगला लालसर झालेला आहे, यामध्ये घालूयात घरचा जो साठवणीचा मसाला आहे तो अर्धा टीस्पून इतका घातलेला आहे. हा बऱ्यापैकी तिखट आहे. माझं इथलं तिखटाचं प्रमाण, मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आमच्याकडे फार तिखट खाल्लं जात नाही म्हणून मी थोडंसंच तिखट घातलेलं आहे. तुमच्याकडे चांगलं तिखट झणझणीत आवडत असेल तर तुम्ही जास्तही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आता सगळा पालक मी यामध्ये घालून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती चांगली खळखळून याला उकळी काढून घ्यायची. थोडासा दाटसर वाटत होता म्हणून मी थोडं पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये, जेणेकरून तो भातासोबत भाकरीसोबत दोन्हीसोबत खाता येईल असा. आता चांगली उकळी आल्यानंतर पण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट उकळी आल्यानंतर यासाठी घालायचं जेणेकरून ते अगदी व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होईल आणि त्याचा कच्चापणा लागणार नाही. उकळी आल्यानंतर टाकल्यानंतर त्याचा कच्चा वास किंवा कच्चापणा लागत नाही. थोडीशी उकळी आली की आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. मोठ्या गॅसवरतीच उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलंय मी इथं.
सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरतीच उकळी काढून घ्यायची. बारीक गॅसवरती पालक डाळ शिजवायची नाही. आता थोडीशी उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं मी. बऱ्यापैकी हे गरम झालंय, थोडी थोडी उकळी यायला लागली की मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलंय. तुम्हाला जर यापेक्षा पातळ भाजी आवडत असेल तर अजूनही पाणी तुम्ही ॲड केलं तरीही चालेल. मला या कन्सिस्टन्सीची भाजी गरगट्टा फार आवडतो. गरगट्टा असाच असतो हा, त्यामुळे मी एवढंच पाणी घालणार आहे, चांगलं हे शिजवून घेणार आहे. तयार आहे आपली पालकाचा गरगट्टा. अगदी सुंदर असा टेस्टी पारंपरिक रेसिपी रेडी झालेली आहे. चला एका बाउलमध्ये सर्व करून दाखवते मी तुम्हाला. अगदी सुंदर, दाटसर आणि झटपट होणारी भाजी आहे. नक्की ट्राय करून पहा, माझ्यासारखी फार आवडेल. अगदी सुंदर आणि टेस्टी आहे. आता थंडी चालू होणार आहे, थंडीत असा पालकाचा गरगट्टा खायला अतिशय रुचकर आणि टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. लसूण, शेंगदाणे आणि डाळ अतिशय अप्रतिम असं भन्नाट असं टेस्ट देऊन जातं हे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. किती रुचकर आणि टेस्टी दिसतंय ना भाजी, दिसते ना त्यापेक्षा खायला अप्रतिम अशी झाली होती. अगदी लहान मुलांनीही, माझ्या मुलींनीही अगदी आवर्जून मागून मागून खाल्ली. पाहू शकता मंडळी, अगदी रुचकर आणि पौष्टिक अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त रहा.